शहरातील सरस्वती प्राथमिक शाळा येथे पर्यावरण जनजागृती रॅली या उद्देशानं आषाढी एकादशी निमित्त वृक्षदिंडी अभियानाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी वारकरी वेश परिधान करून हा एका वृक्षाचं रोपटं हाती घेऊन "आम्ही पर्यावरणाचे वारकरी, झाडे लावू घरोघरी" असं जयघोष करत वृक्षारोपणाचा संदेश दिला.
आपल्या सरस्वती प्राथमिक शाळा बिलोलीतर्फे आषाढी एकादशी निमित्त आणि आज आपण शाळेमध्ये वृक्ष वाटपाचा कार्यक्रम आणि विद्यार्थ्यांची एक एकादशीनिमित्त आपण एक वारी काढण्याचं नियोजन आपल्या शाळेतर्फे आयोजन करण्यात आलेलं आहे. मुलांनी खूप उत्स्फूर्तपणे प्रतिसाद आपल्याला दिलेला आहे. विद्यार्थ्यांतर्फे एकादशीच्या सर्वांना शुभेच्छा देतो. दिंडीच्या माध्यमातून, वृक्षदिंडीच्या माध्यमातून मुलांना पर्यावरणाविषयी माहिती मिळावी आणि जे आम्ही वृक्ष दिलो ते वृक्षाची चांगल्या पद्धतीने जोपासना करून वृक्ष लागवड करावं, ह्या आमचा या रॅलीमागचा उद्देश आहे.
आमच्या शाळेमध्ये वृक्षारोपणाच्या निमित्तानं आणि पंढरपूरच्या आषाढी एकादशी निमित्तानं आमच्या शाळेतर्फे गावामध्ये प्रभात फेरी काढण्यात आली. या प्रभात फेरीनिमित्त सर्वांना असा सामाजिक संदेश देण्यात आला की जसं आपण ईश्वराला मानतो त्याचप्रमाणे आपल्या दुसऱ्या भागाचा आपण अभ्यास केलो तर त्याचप्रमाणे निसर्गसुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे. आणि निसर्गाचा आज वाढत्या प्रमाणात ऱ्हास होत चाललेला आहे आणि हा प्रमाण वाढत्या प्रमाणात झालेला ऱ्हास थांबवण्यासाठी आपल्याला सर्वांना निसर्गाबद्दल प्रेम निर्माण करणं आवश्यक आहे. त्यामुळे आपण आज या रॅलीमध्ये मुलांना झाडे वाटप करण्याचं काम केलेलं आहे, रोप वाटप करण्याचं काम केलेलं आहे. त्यातून एवढा संदेश आहे की जसं आपण झाडाखाली बसल्यानंतर आपल्याला थंड वाटते, हे थंड वाढवण्यासाठी आणि पाऊस पडण्यासाठी किंवा वातावरण थंड राहण्यासाठी आपल्याला झाडं लावण्याची गरज आहे. फक्त आपण झाडे लावा ही एक म्हण म्हणतो, पण त्याचबरोबर झाडे जगवा ही दुसरी म्हण महत्त्वाची आहे. फक्त फोटोसमोर झाडं लावून त्याचे फोटो वाढवण्यापेक्षा त्या झाडांना वाढवणे, झाडांना पाणी टाकणे, झाडांची निगा करणे हे निसर्गानं दिलेलं आपल्याला आवश्यक असलेलं कर्तव्य आहे. हे कर्तव्य पार पाडावं, मुलांच्या मनामध्ये झाडाबद्दल आपुलकी निर्माण व्हावी, निसर्गाबद्दल आपुलकी निर्माण व्हावी, हे निसर्गातून शिक्षण मिळते, या शिक्षणाचा एक भाग म्हणून आपण इथं वृक्षारोप वाटपाचा कार्यक्रमसुद्धा घेतलेला आहे शाळेमध्ये. आणि त्याचबरोबर या दिंडीतून एक सामाजिक संदेश आहे की प्रत्येकाने झाडाची जपवणूक केली पाहिजे. फक्त जपवणूकच न करता तर झाडांना वाढवलं कसं पाहिजे, झाडांना मोठं कसं केलं पाहिजे, हे सगळ्यांना शिकता आलं पाहिजे, शिकवता आलं पाहिजे. यासाठी आपण हे संबंध केलेलं आहे.